नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातुरात कौटुंबिक न्यायालय येथे मराठी भाषा संवर्धन पंधरवाडानिमित्त व्याख्यान संपन्न. लातूर, दिनांक एकवीस जानेवारी रोजी मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी दिनांक चौदा ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. अभिजात मराठी, अभिमान मराठी या संकल्पनेवर आधारित या उपक्रमात विविध साहित्य, सांस्कृतिक व वैचारिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पंधरवड्याची सुरुवात आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी न्यायालय लातूर येथे आज मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा निमित्त व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती मकरे मॅडम यांनी भूषविले. मराठी भाषेवर प्रमुख मार्गदर्शन ॲडव्होकेट राजकुमार गंडले यांनी सविस्तर विचार मांडले. तसेच अध्यक्ष ॲडव्होकेट भालचंद्र कवटेकर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचलन स्टेनो बाळू तानवडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विवाह समुपदेशक लक्ष्मीकांत कांबळजकर यांनी मानले. कार्यक्रमासाठी फॅमिली बार असोसिएशनचे पदाधिकारी advocate Deepak Sathe, advocate Khalil Shaikh, advocate Ashok Nanaskar, advocate Namdev Gaikwad, advocate Uddhav Kamble, advocate Shripati Chavan, advocate Poonam Surkute, advocate Shaikh व इतर विधिज्ञ तसेच न्यायालयीन कर्मचारी व पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ratnapur news, Latur.